नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल जाधव स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, येणाऱ्या काळात कांदा हा भाव खाणार असे स्पष्ट संकेत हे सध्या मिळत आहे. मात्र कांदा बाजारभाव वाढण्याचे नेमके कारण काय, कशामुळे कांदा बाजारभाव येणाऱ्या काळात हा भाव खाणार आहे, याचीच माहिती मित्रांनो आपण बघणार आहोत. मात्र येणाऱ्या काळात कांदा बाजारभाव वाढण्याकरिता आपण अशा कुठल्या चुका टाळल्या पाहिजेत जेणेकरून भविष्यात कांदा बाजारभाव वाढण्यात कोणतीही अडचण येणार नाही. मित्रांनो, हीच सर्व माहिती घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनल आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपला व्हिडिओ अधिकाधिक जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्याजवळ मित्रांनो नक्की शेअर करा. मित्रांनो, आता कांदा बाजारभावामध्ये वाढ होण्याचे प्रमुख कारण म्हणजे यावर्षी कांद्याचं घटलेलं उत्पादन. बऱ्याच शेतकऱ्यांनी आपला कांदा हा पूर्वीच विकून टाकलेला आहे. आता काही फार मोजक्या शेतकऱ्यांकडे कांदा चाळीमध्ये कांदा हा शिल्लक आहे. त्यासोबतच मित्रांनो, दक्षिण भारतात कांद्याची मागणी ही मित्रांनो मोठ्या प्रमाणात वाढली आहे. कर्नाटक, तामिळनाडू, त्यासोबत मित्रांनो केरळ, आंध्र प्रदेश, तेलंगणा या भागात सध्या कांद्याची मोठ्या प्रमाणात मागणी आहे. तेथील स्थानिक कांदा ही मागणी पूर्ण करू शकत नाही, म्हणून महाराष्ट्रातल्या कांद्यावर दक्षिण भारतातील राज्यांचं लक्ष आहे. त्यासोबतच मित्रांनो, उत्तर भारतातही कांद्याची आवक जी आहे ते मागणी वाढली आहे. त्यामध्ये उत्तर प्रदेश आहे, दिल्ली आहे, बिहार आहे. त्यासोबत मित्रांनो उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, पंजाब या भागात मोठ्या प्रमाणात कांद्याची मागणी आहे. या भागात मित्रांनो जो कांदा आहे हा गुजरात आणि मध्य प्रदेश हे दोन राज्य पुरवत आहेत. त्यासोबत मित्रांनो छत्तीसगड ही थोड्या प्रमाणात छत्तीसगडमध्येही कांद्याचं उत्पादन होते. तर हे 2-3 राज्य उत्तर भारताच्या कांद्याची मागणी पूर्ण करत आहेत. मात्र दक्षिण भारतात असलेली कांद्याची मोठी मागणी फक्त एका महाराष्ट्रावर अवलंबून आहे आणि महाराष्ट्र यांची मागणी ही पूर्ण करत आहे. कारण मित्रांनो दक्षिण भारत हा महाराष्ट्रातूनच कांदा खरेदी करतो, कारण त्याला तेथील जो भाड्याचा खर्च आहे मित्रांनो, जो आपला वाहतूकचा खर्च आहे हा महाराष्ट्रामधून कमी लागतो. म्हणून दक्षिण भारतात कांदा पुरवायची जबाबदारी पूर्ण महाराष्ट्रावर आहे. म्हणून येणाऱ्या काळात जशी जशी दक्षिण भारतात कांद्याची मागणी वाढत जाईल तसा तसा महाराष्ट्रातील कांदा हा मित्रांनो भाव खात जाईल. त्यासोबतच मित्रांनो येणाऱ्या काळात जो शेतकऱ्यांना धोका होता की नाफेड आपला कांदा हा बाजार समितीत उतरवणार का, कारण मित्रांनो नाफेड आणि NCCF ने पूर्वी घोषणा केलेली आहे की नाफेड आणि NCCF येणाऱ्या काळात 5 लाख कांद्याचा बफर स्टॉक हा करणार आहे. मात्र मित्रांनो सध्या वाढलेल्या भावामुळे नाफेड कांदा खरेदी ज्या प्रमाणात करायला पाहिजे त्या प्रमाणात मित्रांनो करत नाही आहे. कारण नाफेडला कांदा खरेदी करायचा आहे 2000 ते 2200 रुपये दराने, पण सध्या बाजार समितीतले दर हे मित्रांनो 2000 2500 रुपयाच्या वर आहे. म्हणून शेतकऱ्यांनाही विनंती आहे की तुम्ही तुमचा कांदा हा बाजार समितीत विका, व्यापाऱ्यांना विका. तुम्ही तुमचा कांदा नाफेडला लावू नका. नाफेडला मित्रांनो बाजार भावही कमी आहेत आणि जर तुम्ही नाफेडला कांदा लावला तर मित्रांनो तोच कांदा 1 ते 2 महिन्यानं येऊन मित्रांनो नाफेड हे कमी भावात बाजार समितीमध्ये कांदा उतरवणार आहे आणि त्यामुळे आपल्या कांद्याचे भाव हे मित्रांनो घसरणार आहे. म्हणून नाफेडला कांदा लावण्याऐवजी तुम्ही मित्रांनो बाजार समितीत आणि व्यापाऱ्यांना कांदा हा विका. आणि माझ्या मते मित्रांनो थोडे दिवस 8 ते 15 दिवस मित्रांनो कांदा विकूच नका. तुमचा जर कांदा चांगल्या प्रतीचा असेल, जर दर्जेदार कांदा असेल, तुमच्या कांद्यात सड नसेल तर मित्रांनो तुम्ही थोडे दिवस कांदा विकण्याची मित्रांनो वाट पाहू शकता. पण तुमचा कांदा जर मित्रांनो डॅमेज असेल, तुमचा कांदा जर मित्रांनो सडत असेल तर लवकरात लवकर तुमचा कांदा हा थोड्या थोड्या प्रमाणात विकून टाका. तर मित्रांनो हेच होते आजचे कांदा बाजारभाव वाढण्याचे कारणं आणि मी हेही सांगेन तुम्हाला कुठल्या कुठल्या चुका टाळायच्या आहेत. त्यामध्ये तुमचा कांदा जर मित्रांनो खराब असेल तर तुम्हाला तो कांदा साठवून ठेवायचा नाही आहे, त्याच्यात तुमचं नुकसान होऊ शकते. तुम्हाला नाफेडला कांदा हा विकण्याऐवजी मित्रांनो तुम्हाला डायरेक्ट व्यापाऱ्यांना हा मित्रांनो विकायचा आहे, बाजार समितीत मित्रांनो कांदा विकायचा आहे. त्यासोबतच आपल्या कांद्याची विक्री मित्रांनो हे थोड्या थोड्या प्रमाणात हे आपल्याला करायचे आहे. हे सर्व जर मित्रांनो आपण उपाययोजना केल्या तर येणाऱ्या काळात नक्कीच मित्रांनो कांदा बाजार भाव हे मोठ्या प्रमाणात वाढलेले आपल्याला दिसून येतील. धन्यवाद मित्रांनो.